उत्सव आरी उत्सव निमित्ताने बराचसा जनसमुदाय जमा झालेला आहे.
हाही उत्सव आहे. जमा झाला आहे.
सर्वप्रथम देवळात जाऊ, आई भवानी मातेचं दर्शन घेऊ, पुढील कार्याला सुरुवात करू.
बरोबर. दर्शन घेऊ. बरोबर.
चलो मेरे मागे मागे येऊ.
ही जागा म्हणजे माडापाडाची देवा धर्माची जागा.
बरोबर आहे.
पाच तिथे परमेश्वर परमेश्वर आपल्या दारी येऊन तेव्हा त्यांचं मनोरंजन झालं.
परमेश्वर दारी येऊन ठेपले. झालं पाहिजे.
मग देवाचं नाव आम्ही अजून देव पाहिलेच नाही.
देवाचं नाव घ्या.
मी लहान आहे, छोटी आहे.
कोण लहान आहे?
मी
लहान आहे, देवाचं नाव कळत नाही.
लहान आहे, अजिबात नाही.
भाकरला काय म्हणते?
साखर
हो,
ओ मरा बापरे.
अरे तुम्हाला नाव तर आमना काय म्हणजे भाकरला का कर म्हणते आणि पाण्याला
काकर
मानी.
बाई काही टाळा नाही रे गड्याव.
ओ बाबा काय टाळली रो
हा
भाकरला काकर म्हणते, पाण्याला मानी म्हणते आणि नवऱ्याला का भाऊ
मानी.
ए नवरा समजतो मला.
म्हणते?
ओ बापरे. हा
अरे समजतो.
हा हो,
अरे फकीरा, या बाईला नवरा काबरा समजतो भो.
तो कपाशीले दाबून फुवारा मारत भो, म्हणून तिले नवरा समजत भो.
फवारावर ईश्वर मारतो.
यश बरोबर फवारा.
हा ईश्वरवर फवारा.
ओ भाई,
हा
काय
म्हणजे तुम्हाला देवाचं नाव कळत नाही, शिकून घ्या.
नाही कळत, शिकवा.
सांग रे.
हा बाई, तुम्हाला देवाचे नाव कळत नाही?
हा नाही ना.
बरं, माझ्याकडून देवाचे नाव शिकून घ्या बाई.
हो चालेल.
मी जसं बोलणार बाई तसं तुम्हाला माझ्या मागून बोलावं लागेल बाई.
तुमच्या मागून बोल
हा, माझ्या मागून बाई.
मागून
पाय जोडा बाई.
पाय जोडा.
जोडले
जोडले? डोक्यावर पदर घ्या बाई.
ए डोक्यावर बदलले. अरे
अरे
बाय बाय बाईची गोष्ट आहे.
घेतलं बाई?
हा.
हात जोडा बाई.
जोडले.
जोडले? करू बाई सुरुवात.
ए कशाला रे?
अरे देवाचे नाव शिकवायला बाई.
शिकवा शिकवा.
हा, हरी हरी हरी.
बापरे, हो, तिसरी पट्टीवर घ्या रे बाप.
ओ अक्का, एका जेसीबीचे गेर दाबते का ट्रॅक्टरला टारली जोडते?
अहो तुम्हीच म्हणले ना माझ्या मागून म्हणा म्हणून.
तसं नाही, माझ्या बोलण्याच्या नंतर म्हणजे एक हाताच्या अंतर असं. हरी हरी हरी
अरे अरे अरे
अरे ओ बाई.
काय हो, समोर कोंबड्याच्या जातीचा.
हरी हरी हरी.
अरे अरे अरे
ओ गंगो तारुण तुन बेसन,
हो गंगू तारुण तुन बेसन,
ओ गंगो तारुण तुन बेसन,
हो गंगू तारुण तुन बेसन.
तुना बेसन मा मना लोसन.
काय रे मुलगा?
ओ ओ, अक्का ओ
ओ बापरे. अरे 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 काय नालायक माणूस आहे साला.
बापरे.
ओ बापरे, बाईने सोमाई उलटी करी दिली रे भो. बाईने बाईने सोमाई उलटी गई रे भाऊ.
भलता आगाऊपणा करत जाऊ परी. जाऊ द्या ओ बाई, ओ बाई, जाऊ दे, एवढं पाहिजे जाऊ दे, एवढं पाहिजे जाऊ दे, जाऊ दे,
अरे दादा रे बाई.
अरे तुला काही लाज वाटते का?
जाऊ दे. चुकला बाई, त्याच्याने शब्द सुटून गेला तो.
हॅलो.
अरे त्या बाईले लोशन मग बेसन लावस का रे?
हा. अरे आप्पा, मग लोसन शिवाय बेसन सवाल देस का?
अरे अरे भो, दुसरं सांग.
बरोबर आहे ना? बरं बाई ना दुसरं ना बाई, तुम्हाला हे देवाचे नाव मराठीमध्ये कळलं नाही?
हा? नाही.
बरं, मी हिंदीमध्ये देवाचे नाव शिकवतो.
हिंदीत बी असतं का?
आणि मग हिंदीमध्ये.
शिकवा.
हा, हे क्या बोलती तू?
ए क्या मैं बोलू?
सुन.
सुना.
आती क्या खंडाला.
क्या करू आके मैं खंडाला.
अरे जुमे के गाएंगे, नाचेंगे, गुर्गे फोड़ेंगे और बच्चे पैदा करेंगे. ओ ओ ओ ताई, ओ अक्का, ओ ओ बाई, ओ बाई, ओ.
बच्चे पैदा कर.
मार खावाना जे साला राणना ना
अरे ओ नालायक,
कशाने सोडती बाई? जाऊ द्या, जाऊ द्या बाई, जाऊ द्या. ओ बधीर
साला साला सापी एवढी ना एवढी
बाबरा आगाऊपणा करत रे.
अरे अप्पा, मग मी काय चुकलो? बाईला देवाचे नाव शिकवतो ना.
काय तुझा देवाच्या दारी उभा क्षण भरी मुक्तीचारी
बरं बाईला तू
साधे
हरी मुखे म्हणा, हरी मुखे पुण्याची गणना असोणी
हरी मुख्य म्हणा कोणी करी संसारी करी उभारी पाय सदा व्यासाचा खुणा पांडवा घरी.
वेदशास्त्र ज्ञानदेव म्हणे व्यास द्वारकेचा राणा पांड म्हणा दारुणी बाटली
बाटलीला पाडू बाई, पडी पडी मनाकडे देखती बाई, दारूनी बाटलीला पाडू बाई.
अहो पोलीस दादा बजाय बाई दारुणी बाटली ऐ ऐ ऐ
आपो आपो, हे असं काय?
अरे ओ नालायक,
बाया उपटा गेलता कसले भाऊ?
बरोबर आहे. आई काय होता आप्पा असं?
आई तुकाराम महाराजची छाप होती तो बेल ना पुऱ्या.
कोणता तुक्या? हा, बेना बोऱ्या.
ओ बाई, हे काय लावून दिलं तुम्ही?
काय?
गोव्या म्हणायच्या
हा.
वा संत जनाबाईची मोहवी चुनरी के नीचे क्या है, चोरी के पीछे
शांत बाई.
चोली में दिल है
हाँ, चुनरी में दिल है मेरा,
ये दिल में दूंगी मेरे
तेरे बाप को, बाप को.
ओ my
ठोक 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 ठोक.
वा भेंडी ना ठोक ठोक आहे का ते विचार बरं ती पोरले.
हा, मग काय आहे? काय आहे बाई?
बाई, त्या बाईले तरी माहिती आहे, ठोका मात्र घ्या झाला.
मारे बाई.
घ्या बाई, देवाचं नाव घ्या मार.